सर्वसामान्य मेंढपाळ कुटुंबातील मुलगा बिरदेव ढोणे त्याच्या जिद्द व मेहनतीच्या जोरावरती I P S झाला आणि देशातील सगळ्यात कठीण मुश्किल अशी जी एक्झाम असते ना त्याच्यामध्ये त्याने पाचशे एक्कावन्नवा रँक मिळवला आणि I P S ही पदवी आपल्या नावावरती करून घेतलेली आहे. हे जे यश आहे त्याचं कल्पनेपलीकडचं आहे, परंतु अतिशय सुखद आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील कागल या तालुके तालुकेमधला बिरदेवने परंपरागत मेंढीगटच्या कामामध्ये घरच्यांना साथ दिली आणि त्याच्यासोबत त्यांनी आपलं शिक्षण पण कंप्लीट केलं आणि फक्त शिक्षण कंप्लीट नाही केलं तर प्रत्येक क्षेत्रामध्ये तो जेव्हापासून शिकत होता तसा तो हुशारच होता आणि त्याने स्वतःच्या कष्टाच्या जोरावरती इतकं चांगलं स्वप्न पूर्ण केलं आपल्या घरच्यांचं. अगोदर ऐकलं होतं की राजाचा मुलगा हा राजाच होणार, पण हे विधान चुकीचं झालेलं आहे आता. आणि आत्ता राजा तोच होणार जो त्याच्यासाठी काबिल असणार आहे. तर मग राजाचा मुलगा राजा नव्हे ना, जो काबिल असेल तोच राजा बनणार आहे. हे वाक्य आता नवीन चालू होईल असं मला तरी वाटतं. आणि जसं बिरुदेवनं आपल्या वडिलांचं, आपल्या मोठ्या भावाचं स्वप्न पूर्ण केलेलं आहे, तसं स्वप्न प्रत्येक मुलांनी पूर्ण केलं पाहिजे. त्याच्या आईवडिलांना आता इतका प्राऊड त्याच्यावरती होत असेल ना, खूप चांगली गोष्ट आहे ही. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे बिरुदेव आहेत त्यांना माझ्याकडून खूप खूप आम आपल्या पूर्ण भारतीयांकडून खूप शुभेच्छा. आणि ज्या प्रकारे त्यांचं नाव आहे ना, म्हणजे ज्यांच्या नावातच बिरोबा आहेत ते स्वतःचं नाव मोठं करणारच होते आणि त्यांनी खूप ग अशी मोठी गरुड झेप घेतली आपण असं म्हणू शकतो. ज्या मातीच्या कुशीत जन्म घेतला त्या मातीची फिकीर करत झोप उडाली होती. ज्यांच्या खांद्यावरती आयुष्यभर मेंढरं होती त्याच खांद्यावरती आज देशाची जबाबदारी आली आहे. कधी पायात चप्पल नव्हती घालण्यासाठी, कधी खिशात एक रुपयाही नव्हता, पण डोळ्यात स्वप्न होती आणि एक जिद्द होती, चिकाटी होती की यू पी एस सी बनायचं आहे, यू पी एस सीची एक्झाम क्लिअर करायची आहे, कष्ट करायचे आहेत, आपल्या वडिलांचं, आपल्या आईचं, आपल्या दादाचं स्वप्न पूर्ण करायचं आहे. आणि त्या स्वप्नांना आज पंख भेटलेलं आहेत. त्यांनी जी जी एक्झाम आहे ती क्रॅक करून त्या पंख पंखांना आज एक आभाळ दिलेला आहे आणि त्यांनी खूप चांग स्वतःच्या कष्टावरती ही एक्झाम कंप्लीट केलेली आहे आणि स्वतःच्या बुद्धीच्या जो जोरावरती ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत. आणि एक गोष्ट जे खूप लोक आजकाल खूप पॅरेंट्स खूप आपल्या व जे लहान लहान मुलं असतात त्यांच्यासाठी त्यांना एकच असतं की माझा जो मुलगा आहे ना तो फाईव्ह स्टार स्कूलमध्ये गेला पाहिजे. त्यांना त्यांच्यासाठी हा खूप आदर्श आहे की बुद्धिमत्ता केवळ फाईव्ह स्टार स्कूलमध्येच नसते तर झेड पीच्या स्कूलमध्ये पण असते. आणि तुम्ही असं कधी ऐकलं की फाईव्ह स्टार स्कूलमधला एकदम लक्झरीवाल्या स्कूलमधला मुलगा यू पी एस सी झाला, एम पी एस सी झाला? पण तुम्ही हे नक्की ऐकलं असेल की एखाद्या रिक्षावाल्याची मुलगी पी एस आय झाली, एखाद्या मेंढपाळाचा मुलगा U P S C clear झाला, झेड पी स्कूलमधून तो ते लोक शिकून पास आउट होऊन ह्या सगळ्या गोष्टी करू शकतात, तर तुम्ही आम्ही का नाही या गोष्टी करू शकत? तर प्रत्येक आईवडिलांनी ही इंट ही जी गोष्ट आहे, ही जी न्यूज आहे ना, पाहिली पाहिजे, आपल्या मुलांना दाखवली पाहिजे आणि ह्या सगळ्यातून एक प्रेरणा घेतली पाहिजे. तर असं झेड पी किंवा फाईव्ह स्टार जे स्कूलमध्ये धंदा चालू केला आहे ना लोकांनी आणि प्रायव्हेट सेक्टरमध्ये ज्या गोष्टी करतायत ना स्कूलच्या नावाखाली, खूप चुकीचं आहे. नर्सरीच्या मुलाची एक लाख फी आहे आणि मग तो मुलगा जर त्याला पूर्ण त्याचं स्कूलिंग पूर्ण कंप्लीट करायचं असेल तर त्या आईवडिलांचं लोन घेतल्याशिवाय त्यांच्याकडे ऑप्शन नसणार आहे. कारण सोसायटीमध्ये एक स्टँडर्ड त्यांना सो कॉल्ड स्टँडर्ड मेंटेन करण्यासाठी पण त्यांना नर्सरीच्या मुलांना एक एक लाख फी भरून ते फाईव्ह स्टार स्कूलमध्ये घालतात, कारण त्यांना झेडपी स्कूलमध्ये घालण्याची लाज वाटते. आणि आज बिरुदेवच्या शिक्षकांना किती प्राऊड फील होत असेल जेव्हा ते हे न्यूज बघतील की आपण ज्या मुलाला शिकवलेलं आहे आज तो मुलगा I P S झाला, पी एस आय झाला. तर अशा न्यूज ऐकल्यानंतर त्या शिक्षकांना किती प्राऊड मोमेंट असेल ना. तर ही आता जे गुण जी जी बुद्धिमत्ता आहे ना ही खूप चुकीची आहे. ज्या प्रकारे लोक म्हणतात ना की मोठ्या स्कूलमध्ये गेल्यानंतर आपण मोठ्या चांगलं स्टँडर्ड मेंटेन करतो, हे करतो, पण हे चुकीचं आहे. कारण बुद्धिमत्ता ही बुद्धिमत्ता केवळ फाईव्ह स्टार स्कूलमध्ये नसून झेडपीच्या स्कूलमध्ये पण असते. तर त्यामुळे हे वाक्य अगदी चुकीचं साबित केलेलं आहे बिरुदेव यांनी. तर त्यां त्यांचे त्यांचं जे यश आहे ना त्यांना माझ्याकडून तर खूप सगळ्या शुभेच्छा. इतका साधा सरळ मुलगा फक्त आपल्या मेहनतीच्या जोरावरती आकाशाला झेप घेतो, तर हे किती चांगली गोष्ट आहे. अभिनंदन, एक प्राऊड मोमेंट आहे. तर त्यांच्या पुढील वाटचालीसाठी आणि ह्या जे I P S झालेत ना त्यांच्यासाठी खूप खूप मनापासून अभिनंदन आणि खूप प्राऊड मोमेंट होतो. तुमच्याकडून आम्हाला खूप गोष्टी शिकायला मिळतील अशीच अपेक्षा करू आणि तुमच्या यशाला अजून खूप चांगले पंख फुटू दे अशीच अपेक्षा करू. आणि तुमचं जे इतकं साधारण जीवन, इतका बिलकुल पण इगो नाही, ॲटिट्यूड नाही, इंटरव्ह्यूमध्ये तुम्ही त्यांना पाहिलं असेल की इतकी डाऊन टू अर्थ आहेत. मेंढपाळाच्या ह्याच्यामध्ये आपलं दोन्ही गोष्टी सांभाळून किती चांगल्या प्रकारे स्वतःची लाईफ त्यांनी आता उज्ज्वल केलेली आहे आणि त्यांच्यासोबत त्यांच्या आई वडिलांची पण लाईफ त्यांनी उज्ज्वल केली. तर त्यांच्या ह्या यशासाठी माझे माझ्याकडून खूप सगळं अभिनंदन. तर ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. तुम्ही पण त्यांची न्यूज पाहिली असेल तर कमेंट सेक्शनमध्ये सांगा की तुमचं ह्याच्यावरती काय म्हणणं आहे ते.